मंडळी नमस्कार. मंडळी, लोकसभा निवडणुकीमध्ये बीड लोकसभा मतदारसंघातून भाजप नेत्या pankaja munde यांचा पराभव झाला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार बजरंग सोनवणे हे इथून विजयी झाले. या निवडणुकीमध्ये बीड लोकसभा मतदारसंघाचा निकाल हा राज्यात सर्वात उशिरा लागला होता. तसंच मराठा विरुद्ध ओबीसी असं संघर्षाचं स्वरूप या बीड लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यामुळे मराठा फॅक्टर अर्थात जरांगे फॅक्टर हा या मतदारसंघात सर्वाधिक देखील पाहायला मिळाला. त्या दृष्टीने आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये बीडचं राजकारण कोणत्या दिशेला जाऊ शकतं हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी राज दळेकर आणि तुम्ही पाहत आहात news tapu. मंडळी, व्हिडिओची सुरुवात करणार आहोत आपण बीड विधानसभा मतदारसंघापासून. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते sandeep kshirsagar. sandeep kshirsagar यांची लोकसभा निवडणुकीमध्ये महत्त्वाची भूमिका राहिली. बजरंग सोनवणे यांच्यासाठी बीड विधानसभा मतदारसंघातून क्षीरसागर यांनी मोठं लीड दिलं. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये देखील महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून क्षीरसागर हेच असणार आहेत. गतवेळेला इथला सामना हा काका विरुद्ध पुतण्या असा झाला होता. जयदत्त क्षीरसागर यांचा संदीप क्षीरसागर यांनी पराभव केला. जयदत्त क्षीरसागर हे सध्या शिवसेना ठाकरे गटात असल्यामुळे महाविकास आघाडीचा ठाकरे गट हा घटक पक्ष असल्यामुळे जयदत्त क्षीरसागर विधानसभा निवडणूक लढवण्याची शक्यता कमीच आहे. त्यामुळे विरोधकांचा उमेदवार कोण असेल याबद्दल आपल्याला प्रत्यक्ष उमेदवारी जाहीर झाल्यानंतरच कळणार आहे. मात्र क्षीरसागर कुटुंबाचं वर्चस्व पाहता संदीप क्षीरसागर हेच इथून पुन्हा एकदा आमदार होतील अशी शक्यता व्यक्त केली जाते. मंडळी, यानंतरचा मतदारसंघ म्हणजे kaij vidhansabha. या मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत namita mundada. दिवंगत विमल मुंदडा यांनी अनेक वर्षे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. 2019च्या निवडणुकीमध्ये भाजपकडून namita mundada यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे पृथ्वीराज साठे यांचा पराभव केला. लोकसभा निवडणुकीमध्ये केज मतदारसंघातून बजरंग सोनवणे यांना 20,000 मताधिक्य होतं. त्यामुळे यंदा केज मतदारसंघ भाजपच्या ताफ्यातून निसटण्याची शक्यता व्यक्त केली जाते आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पृथ्वीराज साठे हे इथून उमेदवार असतील अशाही शक्यता आहे. मंडळी, यानंतरचा मतदारसंघ म्हणजे majalgaon vidhanasabha मतदारसंघ. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे prakash solanke. सोळंके यांनी 2019च्या निवडणुकीमध्ये भाजपचे रमेश आडसकर यांचा पराभव केला. यावेळेला राष्ट्रवादी अजित पवार गट हा महायुतीसोबत असल्यामुळे या मतदारसंघातल्या उमेदवारीसाठी भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार यांच्यामध्ये चढाओढ असणार आहे. prakash solanke यांनी कारखानदारी तसंच शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये आपलं जाळं निर्माण केलेलं आहे. मात्र मराठा आरक्षणाबद्दल मनोज जरांगे यांनी निर्माण केलेलं वातावरण पाहता यंदाची निवडणूक प्रकाश सोळंकेंना जड जाणार असल्याचं बोललं जात आहे. त्यातच रमेश आडसकर यांनी शरद पवारांची भेट घेतल्यामुळे राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना होण्याची शक्यता आता व्यक्त केली जाते.
मंडळी, यानंतरचा मतदारसंघ म्हणजे gevarai vidhansabha. या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत भाजपचे laxman pawar. गतवेळेला राष्ट्रवादीचे Vijaysinh Pandit विरुद्ध laxman pawar असा सामना इथला झाला. laxman pawar त्यावेळी विजयी झाले. या मतदारसंघात मुंडे कुटुंबाचं चांगलं वर्चस्व असून पंकजा मुंडे या मतदारसंघात विशेष लक्ष घालतात. त्यामुळे भाजपचा उमेदवार इथून आजपर्यंत सहज निवडून आला. मात्र यावेळी मतदारसंघात बदललेलं वातावरण पाहता लक्ष्मण पवारांना ही निवडणूक जड जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे यंदाही पवार विरुद्ध पंडित असा सामना होण्याची शक्यता आहे आणि जिल्ह्यातलं बदललेलं वातावरण पाहता विजयसिंह पंडितांना इथून संधी मिळण्याची शक्यता आहे असं मतदारसंघातले लोक सांगतायत. मंडळी, यानंतरचा मतदारसंघ म्हणजे parali vidhansabha. गतवेळेला dhanjay munde विरुद्ध pankaja munde असा इथून सामना झाला आणि धनंजय मुंडेंनी पंकजा मुंडेंचा पराभव केला. यावेळेला राष्ट्रवादी अजित पवारांचा पक्ष महायुतीमध्ये असल्यामुळे महायुतीचे उमेदवार dhanjay munde हेच असणार आहेत. तसंच पंकजांनी विधानसभा लढवण्याला नकार दिल्याचंही बोललं जातंय. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून baban gite यांच्या नावाची इथून चर्चा आहे. मराठा विरुद्ध ओबीसी असं वातावरण या मतदारसंघात निर्माण होऊ शकतं. baban gite हे dhanjay munde यांना इथून आव्हान देऊ शकतात. या लोकसभेसारखंच विधानसभेमध्ये जर वातावरण राहिलं तर मराठा समाज अधिक मुस्लिम समाज आणि विभाजित झालेला वंजारी समाज यामुळे बबन गीतेंना इथून मोठ्या प्रमाणात संधी निर्माण झाल्याची शक्यता व्यक्त केली जाते. मात्र परळी मतदारसंघात मुंडे कुटुंबाचं चांगलं वर्चस्व आहे आणि वंजारी समाजाची देखील लक्षणीय संख्या असल्यामुळे मुंडेंचं पारडं इथून जड दिसतंय. पण baban gite हे वंजारी उमेदवार असल्यामुळे वंजारी मतांमध्ये इथली विभागणी होणार आहे. त्यामुळे baban gite आणि dhanjay munde यांच्यामध्ये हे मत विभागणी होईल. पंकजा मुंडे यांची राज्यसभेवर वर्णी लागण्याची देखील शक्यता पाहता त्यांना मंत्रिपदाची देखील लॉटरी लावू शकते असे अंदाज राजकीय तज्ज्ञ सांगतायत. म्हणजे यानंतरचा मतदारसंघ म्हणजे ashti vidhansabha. इथले विद्यमान आमदार आहेत balasaheb ajbe. आजबे सध्या अजित पवार गटात असल्यामुळे इथून शरद पवार पक्ष देखील आपला उमेदवार देण्याची शक्यता व्यक्त केली जाते. आष्टी मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला अर्थात पंकजा मुंडेंना 30,000 लीड होतं. त्यामुळे या मतदारसंघात महायुती सध्या प्लस असल्याचं चिन्ह आहे. मात्र असं असलं तरी सुरेश धस हे भाजपचे विधान परिषदेचे आमदार आहेत, balasaheb ajbe हे विद्यमान आमदार आहेत. या दोघांमध्ये पुढच्या आगामी तिकिटाबद्दल चढाओढ देखील पाहायला मिळू शकते. त्यामुळे तिकीट मिळवण्यात कोण यशस्वी होतं यावरून इथले राजकीय समीकरण ठरणार आहे. तसंच सुरेश धस हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षात ऐनवेळी प्रवेश करून तिकीट मिळवूही शकतात अशाही शक्यता या मतदारसंघातून व्यक्त केल्या जात आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये बीड जिल्ह्याच्या असलेल्या विधानसभा मतदारसंघात अशा पद्धतीचा अंदाज हा असू शकतो असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? कोणत्या पक्षाचा कोणता नेता कोणत्या मतदारसंघातून विजय होऊ शकतो याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.